नमस्कार मंडळींनो, मी तुम्हाला आज पावसाळ्यात मिळणाऱ्यापैकी एक रानभाजी दाखवणार आहे, ज्याला कंट्रोले म्हणतात. ती थोडी काटेरी असते. ही आरोग्याला खूपच चांगली असते. पोटातले आतरडे व आतरडे साफ करते, रोगप्रतिकार शक्ती वाढवते. ती कशी मी स्वच्छ धुवून ठेवली आहे. स्वच्छ धुवून ठेवल्यावर पण तुम्हाला जर काही घाण वाटली तर तुम्ही सुरीने किंवा ज्याने चिरत असाल त्यांनी अशी थोडी साफ करून घ्यायची. जर बिया छान मऊ आणि कवळ्या असल्या तर नाही काढल्या तरी चालतात, पण जर अशा लाल असल्या तर त्या आवर्जून काढून टाका, नाहीतर त्या दाताखाली येतात. मी तुम्हाला दाखवते कशी चिरून छान मी ठेवलेली भाजी आहे ती मी आता तुम्हाला टाकून दाखवते. कोणी कोणी याच्यात कांदे टाकतात, आलं लसूण पेस्ट टाकून करतात, पण बहुतेक जण श्रावणात कांदे खात नसल्यामुळे आपण ती साधीच भाजी करणार आहोत. कढई ठेवल्यावर त्याच्यात थोडं तेल टाका, जेवढं तुम्हाला लागत असेल तेवढं तेल टाका. मग आपल्या नेहमीप्रमाणे तेल तापलं की मोहरी टाकायची, थोडं जिरं पण टाका, चव येईल. आता जिरं आणि मोहरी गरम झाली आहे, तडतड आवाज आला की आपण हळद, हिंग, आणि ही स्वच्छ धुतलेली भाजी आपण टाकणार आहोत त्याच्यात. तुम्हाला जर आवडलं तर कांदा हे ते मी आधीच सांगितलेलं आहे, टाकू शकतात, आलं लसूण.
आणि ही शहरात तर 500 रुपये किलो अशाने मिळते, पण तरी पण आपल्या आरोग्यासाठी तुम्ही खरंच आणा आणि खाऊन बघा, ही खूप छान लागते. आणि तुमच्या मुलांना पण दाखवा ही भाजी, कारण हल्ली कोणाला रानभाज्या माहिती नाही आहेत. त्याच्यात आपण मसाला, थोडा कांदा लसूण मसाला तयार केलेला आहे मी, तो पण टाकते. थोडा गरम मसाला आहे तो पण टाकणार आहे. आणि चवीनुसार मीठ. तुम्ही वाटल्यास थोडा दाण्याचा कूट पण टाकू शकतात, नाही टाकला तरी चालेल, कारण हे सगळं कांदा दाण्याचा कूट टाकल्यावर आपल्या पोटात भाजी थोडी कमी जाते. तर आपण भाजी जास्त जायला पाहिजे म्हणून नुसती भाजी करायची, जेणेकरून ती आपल्या पोटात जास्त जायला पाहिजे आणि रोगप्रतिकारशक्ती वाढायला पाहिजे आपली. आणि ही नुसती तेलावर करायची असते, म्हणून त्याच्यावर झाकण ठेवा. थोडंसं तिखट नंतर टाकायचं, म्हणजे त्यात जरा तिखटाची चव राहते. त्याच्यावर झाकण ठेवा, ती लवकर शिजायला पाहिजे आणि खाले लागायला नको आणि वाफेवर छान व्हायला पाहिजे, कारण वाफेवरचं चांगलं असतं खाणं, म्हणून थोडं असं पाणी टाकून ठेवायचं. 1-2 मिनटं गॅसवर होऊ द्यायची, तेवर आपला पसारा आवरून घ्यायचा. जर तुम्हाला असं वाटलं नाही व खाले लागतीये नाही होते, तर हे वरचं थोडं कोमट पाणी त्याच्यात किंचित ॲड केलं तरी चालतं. तुम्हाला जर खुरपूस आवडत असेल तर ते जास्त वेळ होऊ द्या, जर मऊसर आवडत असेल तर 5 मिनिटांनी गॅस बंद करून द्या. मग आपण बाउलमध्ये काढून छान पोळीबरोबर, पराठ्यांबरोबर, पुरीबरोबर त्याला सर्व करू शकतो. छान आपण खायला देऊ शकतो. त्याच्यावर थोडी कोथिंबीर हे टाकलं की आणखीन छान लागते. तुम्ही ही भाजी नक्की करून पहा, आवडेल.